हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर मी पण खूप मस्त आहे. तुम्ही विचार करत असाल की ही चेहरा एवढा रगडा रगडा का करते, तर त्याचं <laughs> रगडा रगडा म्हणजे मी जास्त मेकअप नाही करत, पण माझ्यासाठी लिपस्टिक, रोज वॉटर आणि काजळ झालं इनाफ आहे, कारण मला ते खूप छान सूट करतं. बाकीच्यांना मला पाहिल्यानंतर असं वाटतं की मी खूप मेकअप करते, पण मी जास्त मेकअप नाही करत. असो, हे झालं. तर तुम्ही विचार करत असाल हा आम्ही हे लुक करून कुठे जातोय. तसा जास्त एक भारी लुक नाहीये, सिम्पलच आहे, पण तरी पण म्हणजे मी डेली अशी रेडी नाही होत तेवढं जास्त. तर गेस करा, चाललं जाऊ द्या, मी जास्त सस्पेन्स नाही ठेवत. तर आम्ही जातोय आळंदीला. तर आज आहे आषाढीची ekadasi, आषाढी ekadasi. तर त्यानिमित्ताने आम्ही आळंदीला जातोय आणि तोच भाग नाही तर आम्ही पुढे चाकणला पण जातोय. चाकणला का जात असेल तर टेन्शन नका घेऊ, मी सांगते. तर चाकणला जातोय आम्ही माझ्या जाऊबाईंना भेटायला. तर का, तर त्यांचं ऑपरेशन झाले आहे आणि त्यामुळे त्यांना भेटायला जातोय. आणि माझं टाळाटाळ होत होतं, कारण तेवढा लांब प्रवास करणं माझ्यासाठी पॉसिबल नाही, ते पण रिवाला घेऊन. हा बापरे, पावसाचा सीझन आहे आणि रिवा खूप भिजली असती. तर सगळे निघालो होतो आणि आमच्या ताईंचा ॲटो होता, त्यामुळे आम्ही निघालो होतो ॲटोनी. मी ॲटोमध्ये बसली आणि बा बाकी म्हणजे माझ्या नंदचा मुलगा आणि मुलगी ते बसले गाडीवर. तर गाडीवर बसण्याचं कारण की ॲटोमध्ये सगळे बसू शकले नव्हते, तर नंदचा मुलगा मुलगी आहे तर ते ॲटो ह्याच्यामध्ये गाडीवर बसले. आणि ते जेवढे एक्साइटमेंट आहेत तेवढेच ते नंतर हे होणार आहे, त्यांची एक्साइटमेंट पूर्ण खराब होणार आहे, कारण पाऊस खूप सुरू झालेला आणि त्यानंतर सगळे भिजायला लागले आणि छत्री घेतलेली उलटीच झाली. तर मग त्यानंतर मुल रा ताईंचा मुलगा आहे तो ॲटोमध्ये बसला, ते म्हटला मी काय भिजणार नाही. आणि गुड्डी जी आहे म्हणजे ताईंची मुलगी, ते गाडीवरच बसली, तिला पावसात भिजायचं होतं. ठीक आहे, आणि पावसात भिजायचं म्हणलं तरी ती अशी काही भिजली नाही, तिचे फक्त पायच जास्त भिजले. आणि आम्ही निघालो होतो उपाशी पोटी, म्हणजे मी फक्त दूध पिले होते आणि मला जास्त प्रवास अजिबात आवडत नाही. गाडीवर मी किती दूर करू शकते, पण गाडीमध्ये अरे बापरे नको, कारण ते घुमट घुमट वास येतं, त्यामुळे खूप वॉमिटिंग व्हायला लागते. आणि मग मी आईंना म्हणलं, आई तुम्ही उपवासाचं घेऊन आलात ना, म्हटलं ठीक आहे ते काढा, आपण इथेच खाऊया. मग आम्ही प्रवासा म्हणजे ॲटोमध्येच खायला सुरुवात केली आणि सगळ्यांनी खाल्ले. राहुलला पण खूप भूक लागलं होतं, पण तो गाडी चालवत होता त्यामुळे काही त्याला विषय भेटला नाही म्हणजे खाण्याचा. तर हे आहे अशोक स्तंभ आळंदीचे. तसे आळंदीला आज देव नसतात, देव नसतात, जास्त चकाकू नका, कारण आज आहे आषाढीची वारी. म्हणजे पंढरपूरला जाण्यासाठी वीस दिवस जे चालत चालत वारकरी आले होते ते आज पंढरपूरला म्हणजे आषाढी कार्तिकी दिवशी आणि किंवा एक दिवसाने अगोदर ते पंढरपूरला पोहोचतात. आणि त्यांना भेटण्यासाठी आपली जे mauli, ज्ञानेश्वर mauli जे आहेत ते पंढरपूरला विठ्ठलांना भेटण्यासाठी जातात. त्यामुळे असं म्हणतात की आळंदीमध्ये या आषाढी कार्तिकीच्या वारी दिवशी देव नसतात. तरी पण देव नसलं तरी तिथे सहवास त्यांचा, पादुका, पा म्हणजे पाय जे मुख दर्शन वगैरे जे असते त्यासाठी खूप जण गर्दी केलेली असते. आम्ही तिथे एकटे नाही आहेत. एवढे <coughs> देव नसताना सुद्धा एवढे जास्त वारकरी तिथे द दर्शनासाठी आले आहेत. तर आम्ही तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर ऑब्विसली सगळेजण इंद्रायणीचे दर्शन घेतले, म्हणजेच तिथे पाय वगैरे धुवून घेतले मी. आणि खूप गर्दी होती त्यामुळे सगळ्यांनी असे हाताला हात हाताला हात धरूनच चालत होते. आणि मी त्यानंतर हातपाय वगैरे धुवून घेतले आणि रिवाचे पण हातपाय धुतले. आमचा भाचा म्हणतो कसं, मामी तोंड पण धुवून घ्या. मी म्हणले नको बाबा, खूप घाण पाणी आहे, चेहरा किती खराब होईल. आणि आम्ही ऑटोमध्ये खाल्ल्यामुळे आम्हाला काही तेवढी जास्त भूक लागली नव्हती, पण राहुलला आमच्या खूप भूक लागली होती. त्यामुळे ते इंद्रायणीचे येण्याच्या अगोदर त्याला कुठे साबुदाणा भेटला की त्याने जाऊन आपले आपले दोन प्लेटे घेऊन आले आणि खायला सुरुवात केली. त्याने थोडंफार मला पण खाऊ घातले आणि त्याला त्याला म्हटलं तूच खा, कारण आम्ही खाल्लोय, भूक काय आम्हाला नाहीये, तुझं तुझं खाऊन घे. मग सगळ्यांनी हात पाय वगैरे धुवून घेतले, एकमेकाचे पाय धुतले. काय काय रीतिरिवाज असते एवढं काय मला माहिती नाही डिटेलमध्ये, थोडंफार जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगते तुम्हाला. त्यानंतर वे योग आला आमचा टीका करण्याचा, म्हणजे तिथे टीका लावण्याचा. आणि रिवाला टीका लावण्यासाठी चार माणसं पडले. हो खरं आहे, कारण रिवा हात पाय असे हलू लागली होती जसं तिला काहीतरी वेगळंच घडत आहे. मग तिला आम्ही एकाने हात धरले, एकाने मोबाईल धरला, एकाने तिचे डोकं धरलं. तेव्हा कुठतरी ती हात अशी हनू हनू बाजूला करत होती. मग कस तरी तस तरी करून तिला टीका लावला. आणि तरी पण एवढा टीका लावला तरी काही फायदा नाही, कारण जे बुक्का लावायचा असतो त्यावेळेला मॅडमनी असे हा डोकं लगेच पसरवल्या, त्यामुळे सगळं जे आहे ते सगळं पाण्यामध्ये गेलं. असो ठीक आहे चला, तरी पण म्हणलं मी किती विचार केला होता, इतका छान स्लो मोशनमध्ये तिचा टीका लावताना video करणार, अपलोड करणार, छानसं गाणं टाकणार विठ्ठलाचं, पण काय करणार, सगळं पाण्यात गेलं. पण ठीक आहे, आमच्या रिवाला सगळं काही हे करताना काहीतरी मला खायलाच देते असं असतं तिचं. तरी आमची रिवा खूप क्यूट दिसते तिला लावल्यानंतर. आणि पाऊस इतकं सुरू होता ना जोरात, तो लावताना मुलगा पण थरथर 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 कापत होता, ते बघा कसा कापतोय. मग बाकी सगळ्यांना पण टीका लावायला सांगितलं, मी पण लावून घेतले. मी एवढं अगोदर लावत नव्हते, पण आमच्या आईंना खूप आवडतं, तीच मला हमेशा फोर्स करायची, लाव लाव लावून घे लावून घे. तेव्हापासून मग मी बी सुरू केले. तसे मी पुण्यामध्ये राहून पण आळंदीला जाण्याचा एवढा काही म्हणजे दोन तीन वेळाच योग आलेला, कारण आई जेव्हा पायवारीला जाते तेव्हाच मी तिला भेटण्यासाठी आळंदीला जाते. मग तिथून आम्ही दर्शन घेण्यासाठी ह्याला मंदिराकडे निघालो आणि अशी गर्दी होती आणि पाऊस पण खूप सुरू होता आणि पाय तर खूप निष्ठू लागले होते. मग कसं तरी आम्ही गर्दीमध्ये घुसलो, म्हणजे चालण्यासाठी जावंच लागेल ना, मध्ये तर दर्शन घेणं म्हणजे खूप लांबपर्यंत, बापरे खूप भारी होती, तेवढी कॅपॅसिटी थांबायची नव्हती आणि ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झालेला. मग तिथूनच आमचा जादू बघा कसा दिसतोय. <laughs> मग तिथूनच आम्ही ह्याला निघालो, चाकणला निघायचं होतं, म्हणजे माझ्या जाऊनचे ऑपरेशन झाले ना ते पाहण्यासाठी. मग आम्ही अगोदर मुख दर्शन घ्यायला निघालो आणि अशी बघा किती गर्दी होती, खूप छान छान असे हे होते. अशा गर्दी जर फोटो काढला पोर्ट्रेट फॉर्ममध्ये तर खूप छान दिसेल, पण काय करणार, गर्दी इतकी होती ना, माझा मोबाईलच खराब झाला, म्हणजे माझ्या मोबाईलच्या लेन्समध्येच पाणी गेलं, त्यामुळे सगळं असं ब्लर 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 दिसू लागलं होतं. तरी पण अरे वा, तरी पण आम्ही जशी असेल तशी video कॉल, मी तिथूनच लेन्स काढून टाकली आणि बाकी video, कारण एवढा छान क्लायमेट आणि ट्रॅव्हलिंग होत आहे तर नंतर काय मुवमेंट कॅप्चर करायला भेटणारच नाही, त्यामुळे मी मागचा लेन्स काढून टाकला आणि छान असे कॅप्चर कॅप्चर video केले. मी पण कशी दिसते बघा, हे बाई कशी नाकामध्ये हात घालते आणि तिचा कॅप्चर व्हिडिओच काढला. मग आम्ही गाभाऱ्यामध्ये गेलो, तिथे खूप गर्दी होती, एकमेकाला ढकला ढकली ढकला ढकली चालू होती, तू माझ्या पायावर पाय दिला, तू मला ढकलला, असं चालू होतं. तरी पण मी तेवढ्या गर्दीमधून दर्शन घेऊन बाजूला निघाले आणि झाला विषय काय, मी एवढ्या गर्दीमधून हरवले. म्हणजे तिथे फोटो काढायचं होतं, राहुलला म्हटलं तू माझा जरा फोटो काढ सिंगलमध्ये, कारण मी सगळ्यांचाच फोटो काढत होते आणि माझं कोणी काढतच नव्हतं. त्याला म्हटलं माझा फोटो काढ. आणि मी फोटो काढण्यासाठी जेव्हा पोज दिला तेव्हा सगळेजण म्हणजे सगळे गर्दी असल्यामुळे सगळे मध्ये मध्ये येत होते. मग त्याला काय म्हटलं मी की तू थोडंसं थांब, मी पाच मिनिटामध्ये एक फेरी मारून येते. तर त्या सगळ्यांनी माझ्यासोबत हो बोलले आणि सगळ्यांनी माझ्यासोबत एक प्रँक केला. म्हणजे मी पुढे पुढे चालत होते आणि ते माझ्या मागे मागे येत होते. मी अशी फेरी घालून बघते, पुन्हा मी तिकडल्या झाडाचं वगैरे आहे तिथे जे वटवृक्ष म्हणून तिथे मी दर्शन घेतले, विठ्ठलाचे दर्शन घेतले, छोटीशी मूर्ती आहे तिथून मी अशी खाली राऊंड मारून येते. मी सगळीकडे त्यांना शोधते, ते काय मला भेटलेच नाहीत. मग मी एकाचा उंच द आहे तिथे एक पायऱ्या, मी तिथे जाऊन थांबले, अशी कमरेवर हटून सगळ्यांना शोधू लागले. मग मला थोड्या पाच दहा मिनिटानंतर ते भेटले, मला दिसले आणि ते माझ्याकडे बघून हसत होते की आम्ही तुझ्यावर प्रँक केला. असो, मी म्हणलं काही प्रॉब्लेम नाही. मग तिथून आम्ही चाकणला निघालो आणि मला खूप मळकल्यासारखे होत होतं आणि मी मग थंड घेतलं काय प्यायला आणि रिवा पण खूप थकली होती, मग ती झोपी गेली माझ्या मांडीवर, कारण तिथून थोडंसं अर्धा पा अर्धा कमीत कमी अर्धा चाळीस मिनिटं तरी लागणारच होते. मग ते झाल्यानंतर आम्ही आलो, निघालो ताईंच्या इकडे, ट्रॅफिक वगैरे करत दहा पंधरा म्हणजे चाळीस मिनिटामध्ये आम्ही तिथे आलो. आणि ते राहतात एम I D सीमध्ये आणि तिकडे रूमा खूप अशा एक्सपेन्सिव्ह आहेत आणि जास्त घरं वगैरे बांधले नाही, त्यामुळे तिथे महागच भेटतात. तिथे लेक त्यांचे मुलगा आणि हे मुलगी आहे ते झोपी गेले होते. रिवा अशी कुठे आलोय आम्ही असे सगळ्याकडे पाहते कशी बघा, म्हणजे काय म्हणते हे नवीनच दिसते, मी खूप लहान असताना पाहिलं होतं. आणि जास्त प्रवास करून सगळेजण थकले होते. मेन सगळ्यांना खूप भूक लागली होती. एकतर एकादश होती आणि सकाळपासून आम्ही प्रवासच करतोय. सकाळी दहा वाजल्यापासून निघालो तर लिटरली आम्ही तिथे तीन ते चार वाजता पोहोचलो. मग आम्ही येताना फ्रूट वगैरे घेऊन आलो होतो, केळी आणि मँगो. मग ताईंनी वगैरे चहा वगैरे बनवला होता. कुणी चहा पिला, कुणी मँगो खाल्ले, कुणी बनाना खाल्ला. कारण सगळ्यांना असं पोटाची असं भूक मारायची होती, कधी एकदाचं पोट सम पोट भरेल असं होतं. कारण साबुदाणा त्यांनी अगोदर म्हणजे आम्ही कधी येतो हे त्यांना माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी काय बनवलं नव्हतं. ते आल्यानंतरच बनवणार होते आणि गरम गरम खाता येईल, त्यामुळे सगळेजण हे तोपर्यंत फ्रूट वगैरे खाऊन घेतले. आमची रिवा बघा किती छान खाते. ते खाती कमी पण खेळ जास्त चालू असतो तिचा, सगळ्या अंगानं उठणं लावल्यासारखं लावून घेते. आणि ही आमची आहेत ताई, मोठ्या जाऊबाई. आणि बघा रिवा कशी शिकायला, म्हणजे तिचा पप्पा तिला शिकवायला शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण ती हातातून खडू घेऊन स्वतःच खाण्याचा प्रयत्न करते. कारण तिला जे काही असेल तिला असं वाटते की मला खायलाच देतात. मग आता जेवण वगैरे झालं होतं, गच्च असं पोट भरलं होतं साबुदाणामुळे, तुम्हाला माहितीच आहे. आणि जाताना असं पण मला खूप मळकत होतं, त्यामुळे मी तिथे चाल म्हणजे खूप असे बाहेर बाहेर खूप छान क्लायमेट होतं आणि मी चालले, थोडं चालत होते. आणि ताईंनी नवीन मोबाईल घेतला होता आणि त्याची पण त्यांना सेटिंग करून द्यायची होती, त्यामुळे मी बिझी होते. त्यांना सेटिंग वगैरे करून मेल वगैरे टाकून जे द्यायचं होतं ते टाकून देत होते. आणि त्यामुळेच आपलं चालणं पण होईल आणि थोडंसं फ्रेश पण वाटेल, त्यामुळे चालू लागले. आणि नंतर येताना म्हणजे आम्ही घरी निघालो संध्याकाळी, पण मी डायरेक्टली माझ्या घरी रूमला नाही आले. तिथून माझी रूम अर्धा तास लागला असता. मी डायरेक्ट ताईंच्या घरी गेले, कारण रिवाला प्रवास संध्याकाळी.